अक्कलकोट तालुक्यात जोरदार ढगफुटी सदृश पावसामुळे तालुक्यातील सर्व पिके पाण्यात गेली आहेत. खरीप पिके कुजून गेली आहेत. तसेच नदीकाठच्या गावांमध्ये घरामध्ये पाणी शिरले. अक्कलकोट तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी शासनाकडे करणार असल्याचे माहिती आनंद तानवडे यांनी दिली. अक्कलकोट तालुक्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतामध्ये पाणी साचून फार मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालंय. अशा आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. आता प्रशासनानं लवकरात लवकर पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी. अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसामुळे सर्वत्र अतिवृष्टी बाधित परिस्थिती निर्माण झाली असून तालुक्यातील नदी, नाले, ओढे यांना प्रचंड प्रमाणात पाणी आल्यानं अनेक गावांना पाण्याचा वेढा पडलाय. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल असे आनंद तानवडे गावभेटी दौऱ्याच्या वेळेस बोलत होते. यावेळी नाना जगताप, राजू राठोड, संभाजी इंगळे, तानाजी पवार, नितीन मोरे, निलेश माने, राजू इंगळे, मुकुंदा कोळी, दिलीप इंगळे आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
कालच मोठ्या प्रमाणात अक्कलकोट तालुक्यात सर्वाधिक वागदरी मंडळामध्ये पाऊस पडला असून साधारण एकशे चाळीस मिलीमीटरच्या पुढे पाऊस इथं झाला आहे. तर सर्वाधिक फटका शिर्शी गाव असेल, सांगवी खुर्द असेल, शिरवळ असेल, शिरवळवाडी असेल, अशा बाबा बोरगाव असेल, बादोला असेल, ममदाबाद असेल, असे कमीत कमी बारा ते चौदा गावांना याचा या पाण्याचा मोठा फटका बसला आहे. साधारण ओढे नाले पूर्ण भरून गेले होते, त्यामुळे आजूबाजूच्या जे घरं आहेत या घरात सुद्धा पाणी गेलं. आजच आपण शिर्षीमध्ये बघतो, आमचे मित्र इंगळे यांच्या घरात पूर्ण यांचं पूर्ण घर पाण्याखाली असल्यामुळे खूपच मोठं नुकसान त्यांचं झालं आहे. गेल्या दोन हजार वीसमध्ये असंच मोठ्या प्रमाणात पाऊस या भागात झाला होता. हा जो वागदरी र शिरवळ रस्ता आहे तिथं एकच नाला असल्यामुळे पाणी तुडून भरतं आहे भरतं आहे आणि हे कर्ज नॅशनल हायवेकडचं काम राहिलं आहे. यावर्षी सदर राष्ट्रीय मार्गाचं काम सुरू झाल्यावर इथं दोन तीन मोऱ्या झाल्यावरच इथं पाण्या पाणी इथं याचं बंद होणार आहे. त्यामुळे हे संबंधित खात्याने ह्या गावात पाणी भविष्यात ना मोठे मोऱ्या केल्यामुळे कसं पाणी बंद होईल यासाठी त्यांनी लक्ष द्यावं आणि शासनाकडून आमचे आमदार साहेब असतील, आमचे पालकमंत्री महोदय असतील, आमचे मुख्यमंत्री महोदय असतील, आमचे महसूल मंत्री असतील, आमचे कृषी मंत्री असतील, यांनी सर्वांनी आमच्या ता भागाला किंवा आमच्या तालुक्याला शेतकऱ्यांना योग्य पंचनामा करून योग्य मोबदला द्यावा अशी माझी मागणी आहे. शिर्शी गाव असेल, ममदाबाद असेल, सांगवी खुर्द असेल, ह्या गावांना कायम पुराचा फटका बसतो. त्यामुळे ह्या गावाचा स्थलांतराचा विषय भविष्यात सर्वांनी प्रशासनाने इथलं सर्वे करून घ्यावा, ज्यामुळे ह्या लोकांना कायमस्वरूपी असं नुकसान होणार नाही. आणि माझी विनंती आहे की ह्या नुकसानामध्ये फक्त शेतीचं पीकच गेलं नाही, अक्षरशः शेती जर बघितली आता मागची तर कमीत कमी या चार पाच वर्ष इथं पीक घेणं अशक्य आहे. त्यामुळे ह्याचंही स सरकारने लो- योग्य लक्ष द्यावं. बंधारे असतील, पूर्ण आधी पूर्णच नुकसान झालं आहे. पाटबंधारे खाते असेल, पूर्ण पुलं वाहून गेलेत, अक्षरशः काहीच राहिलं नाही अशी परिस्थिती राहिली आहे. त्यामुळे शासनाने सर्वांचा एकंदरीत सर्वे करून योग्य त्याचं दुरुस्ती करावी आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, बंधारे मोठमोठे बंधारे निघालेत. एक बंधारा जर घालायचं, शंभर फूट बंधारा जर घालायचा म्हटलं तर एकाला कमीत कमी एक लाख रुपये खर्च येतो शंभर फुटाला. लोकांचे असे अनेक मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनाने पूर्ण सर्वे करून त्या शेतकऱ्यांना आणि जे शासनचे नुकसान झालं आहे, बंधारे असतील, पुलं असतील, हे सर्व त्यांनी दुरुस्त करून घ्यावं.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.